नमस्कार. आकाश रात्रीच्या वेळी घरातून बाहेर पडत असतो. त्याच वेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश, अरे एवढ्या रात्रीच्या वेळी तू कुणीकडे चाललायस? तेव्हा आकाश म्हणतो, भूमी, खूप महत्वाचं काम आहे, त्यासाठी मला बाहेर जावं लागतंय. अगं एकाला भेटायचं आहे. तेव्हा भूमी बोलते, आकाश अरे पण किती वाजलेत बघ ना, एवढ्या रात्री तू तिथे जाणं योग्य नाही. आकाश माझं ऐक. तेव्हा आकाश बोलतो, भूमी अगं आपलं काम महत्वाचं आहे, मग आपल्याला जायला नको का? आणि आकाश घरातून बाहेर पडलेला असतो. पण भूमीच्या मनात मात्र खूपच भीती निर्माण झालेली असते. तिचं मन तिला खायला उठलेलं असतं. तिला काय करावं ते समजत नसतं. तेवढ्या ती देवाजवळ जाते आणि देवाचा देवाजवळ गेल्यानंतर देवाजवळ लावलेला दिवा फडफडताना तिला दिसतो. तेव्हा मात्र ती त्याच्यावरती हात धरते आणि म्हणते, काय चाललंय? दिवा का फडफडतोय? मला तर खूप भीती वाटते. माझा आकाश तर ठीक असेल ना? तो नक्की कुठे गेलाय? आणि म्हणूनच लगेच भूमी पारितोषला फोन करते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा पारितोष भूमीला बोलतो, भूमी तुम्ही घाबरू नका, तुम्ही जरा शांत व्हा, तुमच्या तब्येतीसाठी ते चांगलं नाही. आकाशला मी सुखरूप बरं घरात आणेन, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा मात्र भूमी बोलते, पारितोष माझा तुमच्यावरतीच विश्वास आहे म्हणून तर मी तुला फोन केला. पारितोष प्लीज लवकरात लवकर माझ्या आकाशला माझ्या समोर घेऊन ये. तेव्हा पारितोष बोलतो, हो मी तुझ्या आकाशला एकदम सुखरूप तुझ्या समोर आणतो, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र भूमीला खूप बरं वाटलेलं असतं, पण भूमी मात्र खूपच हतबल झालेली असते. इकडे आकाश त्या अड्ड्यावरती आलेला असतो आणि जेव्हा आकाश त्या अड्ड्यावरती येतो तेव्हा मात्र तिथे असलेल्या गुंडांना बघून आकाश आधीच जरा घाबरतो. आकाशला काय बोलावं तेच त्याला सुचत नाही. तेव्हा आकाश इकडे तिकडे त्या व्यंकटला शोधत असतो. तेवढ्यात मात्र तो व्यंकट समोर येतो आणि आकाशच्या डोक्यावर बंदूक रोखतो आणि आकाशला म्हणतो, तू मला शोधत होतास ना? अरे मला माहिती होतं तू मला शोधतोयस ते, पण काय आहे ना, तू जरी मला शोधत असलास तरी सुद्धा तुला इथे बोलावलंय ते मात्र मीच. तू तुझ्या याने इथे आला नाहीस तर तू माझ्या याने इथे आलायस. तेव्हा मात्र आकाश बोलतो, बंदूक खाली घे, तुझ्या या फुसक्या धमक्यांना मी घाबरत नाही. तू फक्त मला एवढं सांग, तू माझ्या बायकोला का किडनॅप केलंस? तुला एवढं सगळं करून काय मिळालं? तेव्हा व्यंकट बोलतो, ए तू कोणाशी बोलतोयस? या व्यंकटशी. हा व्यंकट कधीच आपल्या कामाशी बदनामी करत नाही.
तो बेईमान वागत नाही, तो कुणाला फसवत नाही. अरे आपल्याला ज्यांनी काम सांगितलं त्याचं नाव सांगून आपण काय आपल्या कामाशी बेईमानी करणार आहे काय? हे आपल्याला कधीच जमणार नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, अरे पण तू माझ्या बायकोला किडनॅप केलंस, माझ्या बायकोला किडनॅप करून सुद्धा तू मला जर का त्या व्यक्तीचं नाव सांगत नसशील तर मग मला तुला माझा दणका दाखवायलाच लागेल. आणि आकाश जोरात व्यंकटच्या हातातील बंदूक खाली फेकून देतो. तेव्हा मात्र व्यंकट मोठ्याने ओरडतो. त्यावेळेला सगळे गुंड आकाशवरती धावून येतात, पण आकाश मात्र सगळ्यांशी लढत असतो, सगळ्यांना तुडतुड तुडवत असतो. आकाशच्या फोनच्या याच्यामुळे आशु पारितोष तिथपर्यंत पोचलेला असतो. पारितोष सगळा प्रकार बघतो. तेव्हा मात्र पारितोष सुद्धा त्या गुंडांशी मारामारी करत असतो, सगळ्यांना तुडवत असतो. आकाश आणि पारितोषमुळे त्या गुंडांना चांगलाच दणका बसलेला असतो. तो व्यंकट खूपच घाबरलेला असतो. तो व्यंकट स्वतःशीच बोलतो, हा कोण आला याच्या मदतीला? हा जर का आला नसता तर याला आज संपवलं असतं. आता त्या मॅडमचा फोन आला तर ती मॅडम खूपच चिडेल, माझी तर ती चांगलीच बोलती बंद करेल, मला तर काय करावं तेच कळत नाही. पण लवकरात लवकर या मॅडमचा कानावरती मात्र या गोष्टी घालायला पाहिजे. आणि म्हणूनच व्यंकट तिथना पळ काढणार. तेवढ्यात मात्र आकाश आणि पारितोष त्याला पकडतात, त्याला दांडक दांडक दांडकतात, पण काही उपयोग होत नाही. शेवटी तो व्यंकट त्यांच्या हातावर तुरी देऊन तिथना पळून गेलेला असतो. शेवटी पारितोष आकाशला म्हणतो, आकाश कळतंय का तुला, तू एवढ्या या घाणेरड्या माणसांमध्ये एकटा कशाला आलास? अरे मला बोलायचं तरी ना, मी सुद्धा तुझ्या सोबत आलो असतो. तेव्हा आकाश म्हणतो, अरे पारितोष, हे असले प्रकार इथे घडतील असं मला वाटलं सुद्धा नव्हतं रे, हे असं काहीतरी होईल असा अंदाज सुद्धा मला नव्हता. मी खरंच सांगतो, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र लगेच पारितोष बोलतो, विश्वास? अरे तुला माहिती आहे का तिकडे भूमीची हालत काय झाले? अरे भूमी कोण कोणत्या मनस्थितीतून जाते तुला माहिती आहे? ती प्रेग्नेंट आहे, तिला असा त्रास देऊ नकोस. अरे ती बिचारी तुझी काळजी करत असते, तुझ्या काळजीने ती खूपच अस्वस्थ असते आणि तू मात्र तिला असा त्रास देत राहिलास तर कसं व्हायचं आकाश? तेव्हा मात्र आकाश म्हणतो, अरे मी तिला काहीच त्रास दिला नाही. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, तुला कळतंय, भूमीने मला सांगितलं म्हणून मी इथे आलो, पोलिसांना तुझा फोन ट्रेस करायला सांगितलं आणि त्यामुळे तुझं लोकेशन कळलं आणि मी इथे आलो. अरे तुला कळतंय का, या गुंडांच्या तावडीत तू एकटा सापडला होतास, अरे यांनी तुझा जीव सुद्धा संपवला असता.
आणि मग तुझ्या पाठीमागे त्या भूमीने काय करायचं होतं? आकाश जरा विचार कर. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पारितोष चुकलं माझं. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, चुकलं नाही, यापुढे अशा गोष्टी करताना तू मला सांगणार, तू मला सोबत घेऊन येणार. तेव्हा मात्र पारितोषला आकाश म्हणतो, हो मी तुला सोबत घेऊन येईन, पण तो गुंड सापडायला पाहिजे होता रे, त्या गुंडाला मला पकडायचं होतं. तेव्हा पारितोष बोलतो, आकाश तू त्या गुंडाच्या पाठीमागे का लागलायस? तेव्हा आकाश बोलतो, कारण त्याने माझ्या भूमीला किडनॅप केलं होतं आणि त्यांनी माझ्या भूमीला कुणाच्या सांगण्यावरून किडनॅप केलं होतं हे मला जाणून घ्यायचं होतं, म्हणूनच मी त्याच्या पाठी लागलेलो, पण त्यांनी मात्र स्पष्ट मला नकारच दिला, म्हणे कामाशी बेईमानी करत नाही. अरे कसलं काम, माणसाच्या जीवाशी खेळणं, त्याला किडनॅप करून ठेवणं, त्यांचा खून करणं हे काम? अरे का तुम्ही माणसांच्या जीवावरती उठता थोड्याशा पैशासाठी? अरे कमवा ना, स्वतः कष्ट करा, कष्टाने पैसा कमवा आणि त्या पैशात आनंदी राहा. दुसऱ्यांचा जीव घेऊन त्या कुटुंबावरती नवं वादळ आणून तुम्हाला कसली मजा मारायची आहे, मला हेच समजत नाही. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, आकाश काही काहींच्या गोष्टी वेगळ्या असतात, काही काही हे सर्व गोष्टी आपल्या कुटुंबासाठी करतात, कारण कामं त्यांना मिळत नसतात. आकाश प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगळे वेगळे असतात, त्याच्यावरती आपण नाही बोललो तर बरंच आहे. तू घरी चल, मला तुला घरी सोडायचं आहे. तेव्हा मात्र आकाश बोलतो, अरे मी जाईन एकटा घरी, तू कशाला मला सोडायला यायला पाहिजेस? तेव्हा पारितोष बोलतो, ते काही नाही, मी भूमीला वचन दिलंय, मी भूमीला सांगितलंय की मी स्वतः तुला सोडायला येणार आणि मी स्वतः तुला सोडायला तिच्या समोर नेणार आणि मगच मी तिथून निघून जाणार. आकाश प्लीज, मी तुझ्या घरी आलो तर तुला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आकाश बोलतो, अरे तसं काही नाही, मला काय प्रॉब्लेम असणार, तू माझ्या घरी येतोयस, माझी काळजी करतोयस, हेच माझ्यासाठी खूप आहे. तेव्हा आकाशला काय बोलावं तेच कळत नाही. आकाश म्हणतो, चल तुला यायचंय ना माझ्यासोबत, चल, माझी काहीच हरकत नाही, चल तू माझ्यासोबत. आणि तो पारितोष सोबत निघालेला असतो. इकडे भूमी मात्र खूपच विचार करत असते, तिला घाम फुटलेला असतो. त्याच वेळेला आजी आणि मानसी भूमीची काळजी घेत असतात. त्या तिला म्हणत असतात, अगं आकाशला काही होणार नाही, देवी आईवरती विश्वास ठेव, देवी आई तुझ्या आकाशला सुखरूप घरात आणेल, तुला काळजी करायची गरजच नाही, तू कशाला काळजी करते, सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र भूमी बोलते, नाही आजी, माझ्या मनात खूपच घालमेल झाली आहे, माझ्या आकाशचं काहीतरी बरं वाईट होणार असं मला वाटतंय. जोपर्यंत माझा आकाश माझ्या समोर येत नाही तोपर्यंत मी माझ्या मनाला काही समजावू शकत नाही. काही करा आजी, पण माझ्या आकाशला समोर आणा. तेवढ्यात मात्र आकाश भूमी अशी हाक मारतो, तेव्हा मात्र घाम घाम आलेली भूमी अचानक उठते आणि आकाशला जाऊन मिठी मारते आणि आकाशला म्हणते, आकाश तू बरा आहेस ना, तुला काही लागलं नाही ना? रागिनी, अभिजित आणि पौर्णिमाला मात्र धक्का बसलेला असतो, कारण त्यांचा प्लॅन पूर्णपणे नष्ट झालेला असतो, उद्ध्वस्त झालेला असतो.
तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी शांत हो, तू एवढी का काळजी करतेस? अगं किती वेळा सांगितलं एवढी काळजी करू नकोस. तेव्हा मात्र भूमी बोलते, खरंच खरंच आकाश मी तुझी काळजी करू नको का? अरे तुझी नाही काळजी करायची तर कुणाची काळजी करायची? आकाश तुला किती वेळा सांगितलं मला न सांगता कुठेही जाऊ नकोस, मला सांगत जा तू कुठे जातोस, काय करतोयस, पण तुझा मात्र माझ्यावरती विश्वासच नाही. तू मात्र एकटीला टाकतोस मला आणि निघून जातोस. आकाश बस झाला, मला मात्र आता तुझं काहीच ऐकायचं नाही. तू जे केलंयस ना ते चुकीचं केलंयस आणि त्याची शिक्षा मात्र तुला भेटणार. जर का आपल्या बाळाला काही झालं असतं तर. तेव्हा मात्र आकाश भूमीच्या तोंडावर हात ठेवतो आणि म्हणतो, भूमी असं काही होणार नाही, मी यापुढे तुला न सांगता कुठेच जाणार नाही. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, भूमी आकाशला काही झालं नाही, तो व्यवस्थित आहे आणि मी माझा शब्द पाळलाय बरं का. तेव्हा मात्र भूमी पारितोष समोर हात जोडते आणि पारितोषला बोलते, पारितोष मी नाही सांगू शकत तुम्हाला तुम्ही माझ्यासाठी काय केलंय ते. पारितोष तुम्ही माझं सौभाग्य, माझा जीव, माझा श्वास माझ्याजवळ परत आणून दिलाय, ज्याच्याशिवाय जगण्याचा मी विचारच करू शकत नाही, ज्याच्यामुळे माझा दिवस सुरू होतो आणि ज्याच्यामुळे माझा दिवस संपतो असा माझा आकाश आहे. खरं सांगायचं तर माझ्या आकाशमुळेच माझा दिवस सुरू होतो आणि त्याच्यावरतीच माझा दिवस संपतो. मी आकाशशिवाय जगण्याचा विचार नाही करू शकत पारितोष. तुम्ही खरंच माझ्यासाठी खूप लकी आहात, तुम्ही माझ्या आकाशला माझ्या जवळ आणलं. खरंच thank you, खरंच thank you, मी तुमच्या किती आभार मानू. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, भूमी अशी परोपकाराची जर का भावना ठेवणार असाल ना तर मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तुम्ही अशी परोपकाराची भावना का ठेवताय? एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या सोबत आहे, तुमच्या दोघांच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थितच होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाश पारितोष त्या व्यंकटला शोधून काढून रागिणीचं खरं नाव व्यंकट आकाश आणि पारितोषला सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.